मंडळी, ऑपरेशन टायगर, पुणे आणि शिंदे गट या राजकीय गणिताचं भिजत घोंगडं गेल्या कित्येक दिवसांपासून तसंच आहे. अख्खा महाराष्ट्राचा विचार करता पुण्यात शिंदे गटाला धीमा प्रतिसाद मिळाला. त्याचं कारण होतं पुण्याच्या राजकीय नेत्यांनी शिंदेसमोर टाकलेलं चक्रव्यूह. त्यामुळं शिंदे काही काळ थबकले, मात्र शेवटी एकावर डाव लावला आणि त्याला ऑपरेशन टायगर अंतर्गत आपल्या जाळ्यात ओढलंच. अर्थात ते नाव म्हणजे रवींद्र धंगेकर. होय, पुण्यात काँग्रेसच्या अस्तित्वाला जिवंत ठेवणारे रवींद्र धंगेकर आता शिवसेनेचे झाले आहेत. त्यांची पंजाची मुठी मारत त्याच मुठीत धनुष्य घेऊन आपल्या पुढील राजकीय भविष्याचा वेध त्यांनी घेतला आहे. त्यामुळं विधानसभेत काँग्रेसला पुण्यात मिळालेल्या पराभवानंतर पुन्हा एकदा काँग्रेसचा पराभव झाला आहे, कारण ते धंगेकरांचं पक्षांतर रोखू शकले नाहीत. परंतु सुरुवातीपासूनच बघितलं तर पुण्यातील एक फळीच ही शिंदे गटात प्रवेश करणार होती, परंतु प्रत्यक्षात केवळ धंगेकरच समोर दिसून आले. त्यामुळं बाकीच्यांना डावलून फक्त धंगेकरांचाच पक्षप्रवेश का झाला? धंगेकरांचे हात दगडाखाली म्हणूनच पक्षप्रवेश ही चर्चा खरी आहे का, की धंगेकर थेट विधान परिषदेवर जाणार? या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम करत शिंदे गटामध्ये प्रवेश केला. महापालिका निवडणुका तोंडावर असताना काँग्रेसचा धडाडीचा कार्यकर्ता गेल्यानं काँग्रेसला हा मोठा झटका म्हणावा लागेल. मुळात ज्या रवींद्र धंगेकरांनी दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत भाजपच्या कसब्याच्या गडाला सुरुंग लावण्याचं काम केलं होतं, महायुतीची प्रचंड मोठी यंत्रणा समोर असताना धंगेकरांनी आपल्या मतदारसंघातील कामाच्या पोचपावतीवर बाजी पलटवत भाजपच्या कसब्याला काबीज केलं होतं आणि त्यामुळं हा पराभव भाजपच्या चांगला जिवारी लागला होता. तेच रवींद्र धंगेकर आज स्वतःहून महायुतीत जाऊन बसले आहेत. आता पहिलाच प्रश्न, धंगेकरांनी असा निर्णय का घेतला? आता यावर अनेक गोष्टी समोर आल्या आहेत. बरं, धंगेकरांचं कारण बघितलं तर त्यांनी पक्ष सोडताना आपल्याला दुःख होत आहे, मात्र सत्ता असल्याशिवाय काम होत नाहीत असं कारण आपल्या पत्रकार परिषदेत दिलं. तर धंगेकर यांचा शिंदे गटात प्रवेश होताच खासदार sanjay raut यांनी थेट आतली बातच समोर आणली आहे. धंगेकर हे स्वतः पक्षप्रवेश करत नसून हा घडवून आणलेला पक्षप्रवेश आहे आणि याचं कारण आहे त्यांच्या पत्नीला होणारी अटक, असं माध्यमांना सांगत sanjay raut यांनी धुरळा उडवून दिला. काय आहे हा वाद? तर sanjay raut यांच्या मते कसबा मतदारसंघात गणेशपेठ येथील एक जागा आहे जी रवींद्र धंगेकर यांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर आणि त्यांच्या पार्टनरच्या नावावरती आहे. हा त्यांचा व्यावसायिक प्रश्न असून या जागेची किंमत सध्या साठ कोटी असल्याचं म्हटलं जातं. ही जागा विकासासाठी ताब्यात घेतल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या काळात भाजपच्या वतीनं सदर जमीन वक्फ बोर्डाची असल्याचं सांगून काही मुस्लिमांना हाताशी धरून न्यायालयात धाव घेण्यात आली. या माध्यमातून धंगेकर यांचे काम अडवण्यात आलं. त्या कामाची स्टे ऑर्डर काढण्यात आली. प्रतिभा धंगेकरांवरती अटकेची तलवार निर्माण झाली. त्यानंतर लोकसभा झाली, विधानसभा झाली, मात्र या जागेचा वाद समोर आलेला नव्हता. मात्र अचानक या जागेचा वाद समोर आला. विशेष म्हणजे त्यांच्यासोबतचे जे पार्टनर आहेत ते भाजपचे माजी नगरसेवक आहेत. ही गुंतवणूक केल्यावरती धंगेकरांची कोंडी करण्यात आली, खटले दाखल करण्यात आले. पत्नीला अटक होईल अशी भीती त्यांना वाटली. या भीतीपोटी विकास कामं रखडली आणि म्हणूनच धंगेकर यांनी थेट शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं sanjay raut यांनी सांगितलं. आता sanjay raut यांचा दावा खराही असू शकतो, पण याही पलीकडे जाऊन विचार केला तर अजून बरेच काही राजकीय अर्थ या पक्षप्रवेशामधून निघतात. तर पहिलं कारण म्हणजे धंगेकरांना शिंदेंची गरज यापेक्षा शिंदेंना पुण्यात चांगल्या नेतृत्वाची गरज होती हे यातून कळून चुकतं. कारण शिवसेनेतील बंडानंतर अडीच वर्ष eknath shinde यांच्याकडं मुख्यमंत्री पद होतं, तरीसुद्धा त्यांना पुण्यात शिवसेनेची ताकद वाढवता आली नाही. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत पुणे जिल्ह्यामध्ये शिंदे गटाला जागांसाठी वावच उरला नाही. किंबहुना सत्तेत राहायचं असेल तर पुण्याला दुर्लक्षित करून चालणार नाही हे घेरून शिंदे गटानं मिशन पुणे सुरू केलं. कारण विधानसभा आणि लोकसभेतील इतिहासानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून तयारीला लागलेल्या शिंदेंसारख्या कसलेल्या नेत्याला ही गोष्ट कुठेतरी खटकत होती. त्यातच काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील पाच माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेचा मार्ग सोडून थेट भाजपची वाट धरली. त्यामुळे शिंदे पुण्यातील शिवसेना नेत्यांवर प्रचंड संतापले. त्यांनी कडक शब्दांत त्यांची कान उघडणी केलीच, शिवाय आपल्या विश्वासू नेत्याला पुणे मिशनवर पाठवलं. ते अर्थातच उद्योगमंत्री उदय सामंत. उदय सामंत यांनी आपलं काम योग्य रीतीने पार पाडलं आणि भाजपचा विचार करत असलेले धंगेकर अखेर शिंदे गटाचे झाले. धंगेकर यांच्या येण्यानं शिंदे गटाला पुण्यात नवसंजीवनी मिळणार हे निश्चित आहे. कारण पुणेकरांच्या प्रश्नांचं, राजकारणाचं अन्यायाविरुद्ध आक्रमकता दाखवण्याची डेअरिंग असलेला धंगेकरांसारखा नेता हा सोबत असल्यामुळं शिवसेनेला मोठं बळ मिळालं आहे. धंगेकर यांचा स्थानिक पातळीवर चांगलाच दबदबा आहे. ते त्यांच्या कामासाठी ओळखले जातात. कारण गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून धंगेकर हे पुण्याचं राजकारण जवळून पाहत आले आहेत. त्यामुळं आगामी महानगरपालिका निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी आता शिंदेंना धंगेकरांची साथ मोलाची ठरणार आहे. आता मुद्दा येतो पदाचा. खरं तर चर्चा आधीही झाली होती, मात्र धंगेकरांनी वेळ घेतला. तो वेळ होता पदासाठी, आगामी विधान परिषदेसाठी. म्हणूनच पक्षातील सर्वांनाच डावलत मिशन पुणेसाठी eknath shinde धंगेकरांना ताकद पुरवू शकतात. म्हणजेच काय, तर विधान परिषद देऊन त्यांचे हात अजून बळकट करू शकतात. कारण बघा, निवडणुका आताच झाल्या आहेत आणि तसंही भाजप भविष्यातही कसब्याची जागा सोडेल अशी शक्यता नाही. सोडली तर ते त्या काळाचं राजकारण असेल, पण पद आलं की प्रतिष्ठा येते. अशा परिस्थितीत धंगेकरांना विधान परिषदेवर पाठवत तिथल्या स्थानिक नेतृत्वाला ताकद देत त्यांचाही विश्वास संपादन करण्यात शिंदे गटाला यश येऊ शकतं. अशा परिस्थितीत महानगरपालिकेसाठी शिंदेंचं ग्राउंड तयार होण्याच्या दृष्टीनं हे पहिलं पाऊल ठरू शकतं. त्यामुळं धंगेकरांना जर विधान परिषद देण्यात आली तर पदाच्या बदल्यात पक्षप्रवेश या वाक्याला अर्थ येईल. मात्र हे सगळं राजकीय गणित एका बाजूला असलं तरी धंगेकर यांना पक्षात घेऊन आगामी निवडणुकांसाठी शिंदेंनी भाजपलाच कोंडीत पकडण्याचे प्रयत्न सुरू केलेत का, असा मुद्दा देखील उपस्थित होतो. कारण धंगेकरांचा अनुभव पाहता धंगेकर भाजपसाठी एक अंतर्गत आव्हान ठरू शकतं, ही शक्यता नाकारता येत नाही. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहू. तत्पूर्वी तुम्हाला याबाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.